ताई ठाकूर आपल्या या भूमिपुत्राला घेऊन येत आहेत आणि हा लाजत वाजत येत नाही, वाजत गाजत येतोय. आणि हा चोर पावलाने येत नाही, येतो जाहीरपणे येतोय आणि हा तुम्हाला आम्हाला तुमच्या आमचे प्रश्न पार्लमेंट मध्ये नेण्यासाठी येतोय. अरे कोण आला रे, कोण आला? सगळी जनता म्हणते हा शेतकऱ्याचा लेक आला. आदिवासी महिला आपला आशीर्वाद देत येत आहे. त्या पारंपरिक गीताच्या याच्यामध्ये या आमच्या वाघाचं स्वागत होत आहे. क्या बात है महाविकास आघाडीची. याला तर कॉर्पोरेटच्या त्या सगळ्या जगामधून त्या माणसाला आशीर्वाद मिळतो वानखडे. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला?
अरे कोण आला रे, कोण आला? ज्याला ज्याला वाटतं बळवंत वानखडे, आमदार बळवंत वानखडे, ज्यांना महाविकास आघाडीने तिकीट दिलेली आहे, ज्यांना ज्यांना वाटतं हे शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्यांनी त्यांनी हात वर करा. आता म्हणायचं शेतकऱ्यांचा लेक आला. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
उपस्थित झालेलो आहोत. बंधूंनो, आपल्याला कल्पना आहे, उमेदवाराच्या विरोधात आपली जनशक्ती असलेला हा उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीनं दिलेला आहे आणि त्या उमेदवाराला आपल्याला लाखोच्या संख्येनं या निवडणुकीमध्ये निवडून आणायचं आहे. या.